उल्हास नदीच्या पुराचा जबर तडाखा, मांजर्लीतील शेतकऱ्याची सव्वाशे किलो भेंडी वाहून गेली, तर फळेगावातील वीज पडून वासरांचा मृत्यू, बळीराजाचे डोळे पाणावले. कल्याण तालुक्यात उल्हास नदीला आलेल्या अचानक पुरामुळे शेतकऱ्यांवर संकट कोसळलं आहे. मांजर्ली गावातील शेतकरी बाबू गायकर यांच्या शेतातील सव्वाशे किलो भेंडी पुराच्या पाण्यात वाहून गेली आहे. त्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. बाजारात विक्रीसाठी काढून ठेवलेली ही भेंडी संपूर्ण नष्ट झाल्यामुळे गायकर कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. बाबू गायकर यांनी सांगितले,
नमस्कार, आज आपण मांजर्लीचे शेतकरी बाबू गायकर यांच्या शेतावर आहे. काल नदीचा अचानक पूर आला, त्याच्यामुळे त्यांचं पूर्णपणे भेंडीचं नुकसान झालं. त्यांची सरकारकडे काय मागणी आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपलं नाव काय?
बाबू कृष्णा गायकर.
अं, आपलं काय नुकसान झालेलं आहे?
अचानक उल्हास नदीला पूर आला, आमची भेंडी सर्व बुडून गेली. का ऐंशी नव्वद शंभर किलो भेंडी खुरलेली होती, ती पण वाहून गेली.
मग आता आपली सरकारकडे काय मागणी आहे?
मागणीच भरपाई येऊन त्याही चौकशी बघण्याची हे करावं, असं काहीच नाही आपली मागणी.
आपलं कुटुंब पूर्णपणे या शेतीवर अवलंबून आहे.
या शेतीवरच आहे, हे पण चौकशी तेही करावं. आपल्या कुटुंब ते भाजीपाल्याचंच आपलं हे आहे.
किती वर्षापासून तुम्ही भाजीपाला करताय?
तर चाळीस वर्षे करतो भाजीपाला.
चाळीस वर्ष. पूर्णपणे शेतीवर यांचं कुटुंब अवलंबून आहे. आपलं आता अ, खूप मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारने आपल्याला मदत द्यावी अशी आपली मागणी आहे.
हां हा, अशीच आपली मागणी.
तर साधारणतः किती नुकसान झाले असेल काय?
नुकसान मला एक एक एकरवर भेंडी होती आमची,
पन्नास.
शंभर सव्वाशे किलो भेंडी खुरलेली, ती पण वाहून गेली.
अशा पद्धतीनं आपण पाहिलं की शेतकरी सांगतायत की शंभर सव्वाशे किलो त्यांची भेंडी होती आणि ती आपण बाजार नेण्या बाजारात नेण्यासाठी त्यांनी खुडून ठेवली होती, परंतु तो पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे.
खूप मेहनत करून ही भेंडी पिकवली होती. बाजारात नेण्यासाठी सकाळीच खुडून ठेवली होती, पण दुपारी अचानक नदीला पूर आला आणि सगळं पाण्यात वाहून गेलं. घरातून कसाबसा जीव वाचवून बाहेर पडलो. मेहनतीचे फळ डोळ्यांदेखत वाहून गेलं. पाण्यात पूर्ण बुडालेली भेंडी आता चिखलात गेल्याने ती विकण्यालायक राहिली नाही. याशिवाय त्यांच्या शेतातील अन्य पिकांनाही मोठा फटका बसला आहे. काही दिवसांपूर्वीच शेतात गुंतवणूक करून खत आणि औषधं टाकली होती. ही सर्व मेहनत पाण्यात गेल्याचे शेतकरी सांगतोय. तर दोनच दिवसांपूर्वी फळेगावात विजेच्या धक्क्याने चार वासरांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. गुरुनाथ बांगर या शेतकऱ्याच्या गोठ्यालाही या घटनेचा मोठा फटका बसला आहे. या विजेच्या तडाख्यात काही गायी जखमी देखील झाल्या आहेत. रायता, मोहिली, वरप, कांबा, आपटी आदी गावांमध्ये भाजीपाला, मका, पेंडा, लाकूडफाटा वाहून गेलाय. अनेक जनावरांना इजा झाली आहे. अनेक शेतकऱ्यांची शेती ही पाण्याखाली गेल्याने पुढील हंगामही अडचणीत येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या मते आपत्ती व्यवस्थापनाच्या नावाखाली अनेक बैठका आणि प्रशिक्षण घेतले गेले, पण प्रत्यक्ष आपत्तीच्या वेळी कोणी मदतीला आले नाही. नदीचा पूर सगळे घेऊन गेला आणि सरकारच्या आश्वासनांची फक्त आशा तेवढीच ठेवून गेला. आता कुणाकडे न्याय मागायचा असा उद्विग्न सवाल बाबू गायकरसह अनेक शेतकऱ्यांनी केला आहे. Maharashtra update twenty four, Kalyan.